नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेतील काही महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत, जे की तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचे असणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, भारतीय राज्यघटना कधी लागू झाली? ऑप्शन ए 15 ऑगस्ट 1947, ऑप्शन बी 26 जानेवारी 1950, ऑप्शन सी 26 नोव्हेंबर 1949, ऑप्शन डी 15 ऑगस्ट 1950. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी 26 जानेवारी 1950. प्रश्न क्रमांक 2, भारतीय राज्यघटनेचे जनक कोण होते? Option A Mahatma Gandhi, option B doctor Babasaheb Ambedkar, option C Jawaharlal Nehru, option D Rajendra Prasad. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 3, राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यासाठी स्थापन झालेल्या समितीचे अध्यक्ष कोण होते? Option A doctor Babasaheb Ambedkar, option B Sardar Patel, option C Rajagopalachari, option D Jawaharlal Nehru. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 4, भारतीय राज्यघटना कोणत्या प्रकारची आहे? ऑप्शन ए कठोर, ऑप्शन बी लवचिक, ऑप्शन सी कठोर व लवचिक दोन्ही, ऑप्शन डी असंवैधानिक. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी कठोर व लवचिक असं दोन्ही. प्रश्न क्रमांक 5, संविधान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? Option A 15 August, option B 26 January, option C 2 October, option D 26 November. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी 26 नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक 6, भारतीय संसद किती सभागृहाची असते? ऑप्शन ए 1 सभागृह, ऑप्शन बी 2 सभागृह, ऑप्शन सी 3 सभागृह, ऑप्शन डी 4 सभागृह. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी 2 सभागृह. प्रश्न क्रमांक 7, मूलभूत अधिकार राज्यघटनेच्या कोणत्या भागात आहेत? ऑप्शन ए भाग 2 मध्ये, ऑप्शन बी भाग 3 मध्ये, ऑप्शन सी भाग 4 मध्ये, ऑप्शन डी भाग 5 मध्ये. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी भाग 3. प्रश्न क्रमांक 8, समानता हक्क कोणत्या अनुच्छेदात दिला आहे? ऑप्शन ए अनुच्छेद 14 ते 18, ऑप्शन बी अनुच्छेद 19, ऑप्शन सी अनुच्छेद 21, ऑप्शन डी अनुच्छेद 32. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए अनुच्छेद 14 ते 18. प्रश्न क्रमांक 9, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते?
Option A Doctor Babasaheb Ambedkar, option B Rajendra Prasad, option C Sarvepalli Radhakrishnan, option D Nehru. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 10, निर्वाचन आयोग राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत स्थापन करण्यात आला आहे? ऑप्शन ए अनुच्छेद 324, ऑप्शन बी अनुच्छेद 356, ऑप्शन सी अनुच्छेद 360, ऑप्शन डी अनुच्छेद 370. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए अनुच्छेद 324. तर अशा रीतीने आपण आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये भारतीय राज्यघटनेवर आधारित काही महत्त्वाचे असे क्वेश्चन बघितलेले आहेत. नक्कीच तुम्हाला हे क्वेश्चन येणाऱ्या एक्झाममध्ये दिसतील. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.